एकमेकांवाचून करमेना भाग 8. मीराला तळे खूप आवडत होते पाहायला आणि म्हणूनच तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी अक्षतने त्याला भेट देण्याचा विचार केला आणि सर्वांसह घराबाहेर पडला. अक्षत सर्वांसोबत तळे पाहायला पोचला. त्यांनी गाडी पार्क केली आणि बाहेर पडले. ती जागा सुंदर होती. थोड्या अंतरावर गुलाबी कमळांनी बहरलेला एक मोठे तळे होते. जिजूने नीताच्या हातातून चिकूला घेतले आणि निधी आणि काव्या पुढे निघून गेले. नीता आणि तनूही गप्पा मारत पुढे गेल्या. मीरा निघू लागली तेव्हा अक्षत तिला थांबवत म्हणाला, आधी माझ्या एका प्रश्नाचे उत्तर दे. विचारा, मीरा म्हणाली. तुला हे ठिकाण कसे वाटले? अक्षत पुढे पाहत म्हणाला. तुम्ही इथे माझ्यासाठी आलात ना? मीरा अक्षतच्या डोळ्यात पाहत खोडकरपणे म्हणाली. तुला आवडलं का? अक्षतने विचारले. खूप छान, धन्यवाद, मीरा म्हणाली. अक्षत तिच्या ओठांवर हलकेच किस घेण्यासाठी आत झुकला तेव्हा जीजू वळले आणि म्हणाले, चला साले साहेब. अक्षतने स्वतःला थांबवले आणि मीरापासून दूर गेला आणि म्हणाला, हो हो जीजू, मी येतोय. चला जाऊया, मीरा हसत म्हणाली. जीजूही ना प्रेमाच्या मधोमध कुठूनही टपकतात. चल, असं म्हणत अक्षतने मीराचा हात धरला आणि तो तिच्यासोबत गेला. ते सर्वजण तळ्याजवळ आले आणि त्या सौंदर्याचे कौतुक करू लागले. निधीने सोबत कॅमेरा आणला होता आणि फोटो काढू लागली. सर्वांनी खूप फोटो काढले आणि मग नीताने गाडीतून कार्पेट आणि राधाजीने खाण्यापिण्याचे सामान दिले होते ते आणले. सर्वजण येऊन बसले, पण अक्षतच्या मनात काहीतरी वेगळेच होते. तो मीराला काहीतरी बोलला आणि निघून गेला. थोड्या वेळाने मीराही उठून निघून गेली. निधीने हे पाहिले आणि ती मीराला हाक मारण्याचा प्रयत्न करत असताना जिजूने तिला थांबवले आणि म्हणाले, तिला जाऊ दे निधी, मीराला थोडा वेळ अक्षतसोबत राहू दे. ठीक आहे, चल चिकू, काव्या, आपण काहीतरी खेळूया, निधी म्हणाली आणि मुलांसोबत खेळू लागली. जीजू, तनू आणि नीता गप्पा मारू लागले. वातावरण आल्हाददायक होते आणि अशा ठिकाणी असल्याने त्यांना आणखी बरे वाटले. त्यांनी नीता आणि तनूला बसायला सांगितले आणि तळ्याकाठी फिरायला गेले. नीता आणि तनू यांना भेटून बराच वेळ झाला होता, म्हणून त्या गप्पा मारण्यात व्यस्त झाल्या. मीरा अक्षतला शोधत आली. तिने त्याला तळ्याकाठी एका दगडावर बसलेला, पाण्याकडे पाहत असलेला पाहिले. मीरा त्याच्या मागे गेली आणि त्याचे डोळे मिटले. तो मीराचा स्पर्श कसा विसरू शकेल? त्याने मीराचा हात धरला आणि म्हणाला, मी डोळे मिटूनही तुला ओळखू शकते मीरा.
तुम्ही मला इथे का बोलावले? सगळे तिथे आहेत, मीरा म्हणाली. ये बस, अक्षत म्हणाला. मीराला त्याच्या शेजारी बसवलं आणि मग म्हणाला, सर्व तिथे आहे, पण मला तुझ्यासोबत एकांतात थोडा वेळ घालवायचा होता. तर मग हे प्रकरण आहे मिस्टर सडू. आज इतक्या रोमॅन्टिक मूडमध्ये का आहेत? मीरा अक्षतला चिडवत म्हणाली. अरे मी सडू नाहीये. जर मी सडू असते तर मी तुझ्यावर प्रेम केले नसते, अक्षत म्हणाला. मीराने प्रेमाने त्याचा हात धरला आणि म्हणाली, पण मला तुम्ही सडू म्हणूनच आवडता. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा तुमचे नाक कसे लाल होते. तर तू माझी चेष्टा करत आहेस, अक्षत म्हणाला. हं हं, मीरा म्हणाली. माझे मित्र बरोबर म्हणतात, लग्नानंतर मुली अनरोमॅन्टिक होतात, अक्षत म्हणाला. ते चुकीचे आहे, मीरा म्हणाली. बरं कसं? अक्षतने मीराकडे पाहत विचारलं. मीराने उत्तर दिलं नाही, फक्त डोळे मिटले आणि अक्षतच्या ओठांवर तिच्या ओठांनी स्पर्श केला. मीराच्या स्पर्शाच्या भावनेने अक्षतचे हृदय धडधडायला सुरुवात केली. मीरा अक्षतपासून दूर झाली आणि वळली, पण आपला सडू मीराला असेच सोडणार? शक्यच नाही. त्याने मीराचा मागून हात धरला. मीराचे हृदय जोरजोरात धडधडायला लागले. अक्षतने तिचा हात धरून तिला स्वतःकडे ओढले तर मीरा सरळ जाऊन त्याच्या छातीशी चिकटली आणि पापण्या खाली करून होती. अक्षतने हाताने तिची हनुवटी धरून तिचा चेहरा वर केला तर मीरा त्याच्याकडे पाहू लागली. अक्षतने प्रथम एक एक करून तिच्या दोन्ही गालाचे चुंबन घेतले. नंतर तिच्या दोन्ही डोळ्यांचे चुंबन घेतले. मग तिच्या ओठाखाली चुंबन घेतले. नंतर कपाळाचे चुंबन घेतले आणि शेवटी तिच्या ओठांना आपल्या ओठांनी पकडले आणि खूप पॅशनेटली किस घेऊ लागला. मीराने त्याच्या खांद्यावरची पकड घट्ट केली आणि त्याला साथ देऊ लागली तर अक्षतने तिच्या कमरेवरची पकड घट्ट केली. 15 मिनिटांनंतर जेव्हा मीराला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला तेव्हा अक्षतने तिला सोडले आणि दोघेही काही वेळ डोक्याला डोके जोडून उभे होते आणि दीर्घ श्वास घेत होते. काही वेळाने मीरा म्हणाली, नात्यांमध्ये फूट पडली की प्रेम कधीच कमी होत नाही अक्षतजी. खरं तर ते वाढतं. लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढतात आणि प्रेमही. तुझ्या बोलण्यापुढे कोणीही गप्प राहू शकतो, अक्षत म्हणाला. मीरावर तळ्याचे पाणी शिंपडत. थंड पाण्याने मीरा थरथर कापली आणि ती म्हणाली, मी तुम्हाला सोडणार नाही अक्षतजी. मला वाटतं तू मला कधीच सोडून जाऊ नये, अक्षत म्हणाला. मीरावर पुन्हा पाणी शिंपडत पळून गेला. मीरा त्याच्या मागे गेली, पण अक्षत पुढे धावत राहिला. तिला चिडवत होता. तो पळत असताना अक्षत मीराला म्हणाला, तू मला पकडू शकणार नाहीस मीरा.
तिथे उपस्थित असलेले लोक त्यांना पाहत होते. काही नवीन जोडप्यांना त्यांच्या उपस्थितीचा हेवा वाटत होता, तर काहींना त्यांना पाहून आनंद होत होता. मीरा अस्वस्थ झालेली पाहून अक्षत थांबला आणि हात वर केले. मीरा थोड्या अंतरावर उभी होती. ती त्याच्याजवळ आली आणि अचानक त्याला मिठी मारली. त्या क्षणी मीराला ना जगाची काळजी होती ना कोणाची भीती. तिला असं वाटलं की अक्षत तिच्यापासून दूर जात आहे. अक्षतने तिला स्वतःपासून दूर केलं आणि तिचा चेहरा हातात घेतला आणि मीराचे डोळे अश्रूंनी भरले होते. हे पाहून अक्षत हसला आणि म्हणाला, तू वेडी आहेस का मीरू? मी कुठेही जाणार नाहीये. मीराने अक्षतला मागे ढकलले आणि निघून गेली. अक्षतला समजले की मीरा त्याच्यावर रागावून निघून गेली आहे. मीरा इतरांकडे परतली. तिला अक्षतबद्दल खूप विचित्र वाटत होतं. जणू काही तो तिच्यापासून काहीतरी लपवत आहे. जेव्हा नीता मीराला दिसली तेव्हा ती म्हणाली, अरे मीरा, तू इथे आहेस? अक्षत कुठे आहे? ते तिथेच आहे ताई, मीरा उदासपणे म्हणाली. अक्षतही परत येत असताना त्याला तळ्याकाठी एक मुलगा हातात गिटार घेऊन बसलेला दिसला. अक्षत त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, हाय. हॅलो. मुलगा हसत म्हणाला, मी ते वाजवू शकतो का? अक्षत म्हणाला आणि मुलगा त्याच्याकडे थोड्या आश्चर्याने पाहत अक्षत पुढे म्हणाला, खरं तर माझी बायको नाराज आहे आणि मला तिला शांत करायचं आहे. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर कृपया थोडा वेळ थांबा. तो मुलगा उठला आणि त्याने गिटार अक्षतकडे वाढवला आणि म्हणाला, हो सर. अक्षतने गिटार घेतला, त्या मुलाचे आभार मानले आणि त्याला त्याच्यासोबत येण्यास सांगितले. अक्षतने जीजू आणि इतर सर्वांना एकत्र येण्यास सांगितले. अक्षतने मीराकडे पाहिले आणि त्याच्या डोळ्यांनी माफी मागितली. मीराने तिच्या नजरा दुसरीकडे वळवल्या. अक्षतला गिटार घेऊन पाहून जीजूला खूप आनंद झाला. अक्षतने गाणे म्हणून बराच वेळ झाला होता. अक्षतने गिटार घेतला आणि म्हणाला, मीरा, हे तुझ्यासाठी आहे. आणि अक्षतने गायला सुरुवात केली. जिस्म हूँ मैं, तुम रूह हो मेरी, मैं रहा ना अब तुम हो मेरी, मेरी हर दुआओं में शामिल हो तुम, हर घड़ी मुझे है आरज़ू तेरी, होने लगा अब खुद पे गुरूर, जाना ना मुझसे एक पल भी दूर, एक पल भी दूर, इस दिल को तेरी ज़रूरत है, हाँ ये मोहब्बत है, हाँ ये मोहब्बत है, हाँ ये मोहब्बत है. सगळे हसत होते आणि अक्षतचे गाणे ऐकत होते आणि अक्षतचे शब्द मीराचे हृदय पिळवून टाकत होते. ती कधी अक्षतकडे पाहत असे, कधी बाजूला. अक्षत मीराकडे पाहत असे आणि गाणे चालू ठेवत असे. तेरी खामोशी से मेरा जलता है दिल, क्या बताऊँ कैसे फिर संभलता है दिल, हर पल तेरी ही तमन्ना इसे, तेरे बिन कितना तन्हा रहता है दिल, बिन तेरे हद से गुजर ना जाए कहीं, बिन तेरे हम मर न अक्षत गाणे गाण्यापूर्वीच मीराने हात पुढे केला आणि त्याच्या ओठांवर हात ठेवला. तिचे डोळे ओले होते आणि तिने नकारार्थी डोके हलवले. अक्षत हसला. मीराचा हात ओठांवरून काढला आणि गाणे सुरूच ठेवले. ए खुदा जानता है जानता तू मेरी हकीकत है ये मोहब्बत है हम ये मोहब्बत है. मीरा आली आणि अक्षतला मिठी मारली. त्या दोघांना पाहून तिथे उभे असलेले सर्वजण टाळ्या वाजवू लागले. सोमी जिजूला ते दृश्य पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. आजच्या आधी त्यांनी एकमेकांवर प्रेम करणारे अनेक लोक पाहिले होते, पण अक्षत आणि मीरासारखे कोणीही त्यांनी पाहिले नव्हते. मीरा अक्षतपासून दूर झाली. अक्षतने गिटार मुलाला दिला आणि धन्यवाद म्हटले. मग तो मुलगा तिथून निघून गेला. जीजू अक्षतकडे आले आणि म्हणाले, तुम्ही दोघेही खरोखर वेडे आहात. यार आशू, कोणी एखाद्यावर इतके प्रेम कसे करू शकते? आपल्यापैकी कोणाकडेही याचे उत्तर नाही जीजू, अक्षत म्हणाला. चला काहीतरी खाऊया, जीजू म्हणाले आणि अक्षत आणि मीरा नीताच्या जवळ गेले. नीता त्यांना एका प्लेटमध्ये नाश्ता देत होती. थकल्यासारखे काव्या, निधी आणि चिकूही सर्वांसोबत बसले. जवळजवळ दुपार झाली होती आणि सगळे थकले होते, म्हणून जीजूने त्यांना घरी चालण्यास म्हटले. ते सर्व निघून गेले. परत येताना अक्षत आणि मीरा समोर बसले. जीजू, तनू आणि नीता मागे आणि इतर मुले मागे. उन्हाळा होता म्हणून जीजू झोपी गेले. तनू आणि नीता देखील गप्पांमध्ये मग्न होते. अक्षतने मीरा शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत असल्याचे पाहिले. अक्षतला तिच्या चेहऱ्यावरील दुःख स्पष्टपणे जाणवत होते. त्याने मीराचा हात धरला आणि गिअरवर ठेवला. गाडी चालवू लागला. मीराने अक्षतकडे पाहिले आणि किंचित हसले. ते घरी पोहोचले. राधाजीने सर्वांसाठी जेवण बनवले होते. जेवण झाल्यावर सर्वजण विश्रांती घेऊ लागले. मीरा वरती तिच्या खोलीत गेली. तिला थोडी डोकेदुखी होती म्हणून तिने औषध घेतले आणि झोपली. आज संध्याकाळी सोमी जीजू आणि तनू निघणार होते, पण अक्षतने त्यांना थांबवले. जेव्हा अक्षत वरती खोलीत आला तेव्हा त्याला मीरा झोपलेली दिसली. अक्षतने त्याचा लॅपटॉप आणि काही फाईल्स उचलल्या आणि बाहेर गेला. तो येऊन सोफ्यावर बसला. काम करत असताना अक्षतला झोप लागली आणि तो सोफ्यावर झोपला. संध्याकाळी मीरा उठली आणि खोलीबाहेर आली तेव्हा तिने अक्षत बाहेर झोपलेला पाहिला. मीरा आली आणि प्रेमाने अक्षतच्या चेहऱ्याकडे पाहत होती. आजही अक्षत झोपताना तितकाच निष्पाप दिसत होता जितका 2 वर्ष अगोदर होता. मीरा आली आणि अक्षतच्या शेजारी बसली. त्याच्या मांडीवरून फाईल उचलली आणि त्याच्या समोरच्या टेबलवर ठेवली. सोफ्यावर झोपलेला अक्षत मीराच्या मांडीवर डोके टेकवत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक शांतता पसरली. मीराही हसली. अक्षत पहिल्यांदा अशा प्रकारे तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपला होता. तो क्षण आठवत तिने तिच्या कोपरांना मागे टेकवले. तिच्या तळहातावर डोके ठेवले आणि प्रेमाने अक्षतच्या केसांमधून बोटे फिरवली. त्या क्षणांमध्ये खूप शांतता होती. अजिबात अस्वस्थता नव्हती.
थोड्या वेळाने चिकू काव्यासोबत खेळत खोलीतून बाहेर आली. अक्षत आणि मीराला पाहून दोघेही त्यांच्याकडे चालत आले. काव्याने त्याला पाहिले आणि म्हणाली, अक्षत मामा खूप कंटाळवाणा झाला आहे. तो आमच्याशी खेळतही नाही किंवा आमच्याशी बोलतही नाही, नाही का चिकू? काव्याने हे म्हटल्यावर चिकूने 3-4 वेळा मान हलवली. तो खूपच गोंडस दिसत होता. मीराने हे ऐकल्यावर ती काव्याला म्हणाली, काव्या, एक काम कर, तुझे मामा जागे झाल्यावर त्यांची तक्रार कर. मी त्यांना आताच उठवते. काव्या म्हणाली आणि अक्षतला उठवू लागली. हे पाहून चिकूही त्यांच्या मागे लागला. बिचारा अक्षत दोन्ही मुलांमुळे जागा झाला आणि जांभई देत म्हणाला, काय झालं काव्या, मला झोपू दे. मामा उठा, तुम्ही दिवसभर झोपता का? तुम्ही माझ्यासोबत खेळतही नाही. काव्या म्हणाली. इतक्यात पलीकडून चिकू आला आणि म्हणाला, मला इथेच झोपायचे आहे. अरे चांप, ही माझी जागा आहे. जर तुला झोपायचे असेल तर तुझी मीरा शोध. अक्षत मीराच्या मांडीवर परत झोपला. मुलासमोर काय बोलत आहात? चिकू माझ्याकडे ये, मी तुला झोपवते. मीराने चिकूला घेण्यासाठी हात पुढे करताच चिकू दूर सरकला आणि म्हणाला, नाही, मला माझी मीरा हवी आहे. हे ऐकून अक्षत हसायला लागला. चिकू खाली आला. मीरा आणि काव्या त्याच्या मागे गेले, पण तोही त्याच्यावर ठाम होता. सौमितजीने हे पाहिले आणि चिकूला बोलावून विचारले, काय झालं चिकू? मला माझी मीरा हवी आहे, चिकू रडत म्हणाला. जिजूला काहीच समजले नाही म्हणून त्याने समोर उभ्या असलेल्या मीराकडे पाहिले. मीराने त्यांना सर्व काही सांगितल्यावर जिजू म्हणाले, हा साले साहेब मुलांना काय काय शिकवतो. चिकू इकडे ये, तू मोठा झाल्यावर मी तुला घेऊन येईन. मीराने समजवण्याचा प्रयत्न केला पण मुलाला काही समजले नाही. चिकू रडू लागला. अक्षत वरच्या मजल्यावरून आला आणि म्हणाला, चॅम्प इकडे ये. रडत रडत चिकू अक्षतजवळ आला आणि अक्षतने त्याचे अश्रू पुसले आणि म्हणाला, तुला मीरा हवी आहे का? चिकूने निरागसपणे हो म्हणून मान हलवली. अक्षतने त्याचे बोट धरले आणि म्हणाला, चला मग जाऊया. हे ऐकून चिकू हसला आणि अक्षतसोबत निघून गेला. जीजू आणि मीरा आश्चर्याने अक्षत आणि एकमेकांकडे पाहू लागले. अक्षतने काव्याला बोलावून त्यांच्यासोबत निघून गेला. मीराही निघून गेली आणि जीजू आजूच्या खोलीत गेले. काही तासांनी अक्षत मुलांसह परतला. चिकू खूप आनंदी होता. त्याने एक सुंदर फ्रॉक घातलेली एक मोठी बाहुली घेतली होती. चिकू ती घेऊन घरभर धावत होता. मीराने हे पाहिल्यावर ती अक्षतकडे आली आणि म्हणाली, तर हीच चिकूची मीरा आहे. त्या मीरामध्ये एक खास गुण आहे, अक्षत म्हणाला. ते काय आहे? मीराने विचारले. ती मीराजी फक्त चिकूचं ऐकते, ती स्वतः काहीच बोलत नाही, अक्षत मीराला चिडवण्यासाठी म्हणाला. चहा घ्याल का? मीरा विषय बदलत म्हणाली. हो, तसे जिजू कुठे आहे? दिसत नाहीये, अक्षतने विचारले. जिजू आजूच्या खोलीत आहे.
मीरा स्वयंपाकघराकडे जाताना म्हणाली. ठीक आहे, मग तिथे चहा पाठव. मला बघायचंय तिथे माझ्याशिवाय काय चाललंय. अक्षत आजूच्या खोलीकडे जात म्हणाला. अक्षत आजूच्या खोलीत शिरताना पाहून आजूने त्याला टोमणा मारला. सुमितजी, असं वाटतंय की हा मुलगा आज त्याच्या खोलीचा रस्ता विसरला आहे. माझ्याशिवाय इथे काय प्लॅनिंग चाललंय? अक्षत समोरच्या सोफ्यावर बसून म्हणाला. बेटा, तुझे लग्न झाल्यापासून माझ्या आयुष्यात दुष्काळ पडला आहे. तू एकदाही मला कंपनी द्यायला आला नाहीस. आजू म्हणाले. रागवू नका आजू, मी आज संध्याकाळी एक प्लॅन करेन. अक्षत म्हणाला. कसला प्लॅन? मीरा चहा घेऊन आत येत म्हणाली. मीराला तिथे पाहून तिघेही थक्क झाले. कारण मीरा ही एकमेव अशी व्यक्ती होती जिला घरात सगळे घाबरायचे आणि तिचा प्रत्येक शब्द पाळायचे. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.